नमस्कार मंडळी, आज आपण बेक मटरीची रेसिपी पाहणार आहोत. ही मी बेकिंग बेक केलेली मटरी बनवलेली आहे. सोडा आणि बेकिंग पावडर न घालता छान बिस्किटासारखी ही मटरी बनवलेली आहे आणि ही मी ओव्हन मध्ये बनवलेली आहे, पण तुम्ही ही कढईमध्ये स्टँड ठेवून जशी ओव्हन मध्ये प्रोसेस आहे तशी तुम्ही करू शकता. छान अशी ही मटरी झालेली आहे. बघा, मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. बघा, अगदी बिस्किट सारखी झालेली आहे आणि फक्त दोन चमचे तुपामध्ये दोन वाटी मैद्याची झालेली आहे. तर आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे ते आपण सर्वप्रथम पाहूया. साहित्यामध्ये घेतलेलं आहे मी दोन कप मैदा. दोन कप मैदा नाही घ्यायचा असेल तर एक कप गव्हाचं कणिक, एक कप गव्हाचं मैदा किंवा मैदा किंवा कणिक एक कपच घेतलं तरी चालेल. म्हणजे कणिक तर कणिक आणि गव्हाचं मैदा तर मैदा असं घेतलं तरी चालेल. दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे. दोन चमचे तुपामध्ये बरोबर एक कपाला एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ओवा, जिरं आणि चवीसाठी मीठ घ्यायचं आहे. आणि घ्यायचं आहे थोडीशी काळी मिरी. काळी मिरी तुम्ही क्रश करून घालायची, पण काळी मिरी तुम्ही स्किप पण करू शकता आवडत नसेल तर. सात आठ काळी मिरी घ्यायची आणि पाणी लागणार आहे. पाणी आपलं रूम टेम्परेचरला जे साधं पाणी असतं तेच घ्यायचं आहे, गरम पाणी वगैरे नाही घ्यायचंय. आता हे सगळं साहित्य पिठामध्ये घालून घ्यायचंय. मैद्यामध्ये तुम्ही कणिक घेतलं तर कणिक किंवा मैदा घेतलं तर मैद्यामध्ये घालून घ्यायचं आणि काळी मिरी थोडीशी अशी क्रश करून घ्यायची. सात आठ काळी मिरीचा अंदाज आहे आणि काळी मिरी तुम्ही जसं बोलल्याप्रमाणे स्किप पण करू शकता. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता अशा पद्धतीने हे जे मी मटरी बनवणार आहे ती मी ओव्हन मध्ये बेक करणार आहे, पण तुम्ही कढईमध्ये पण करू शकता. मी पुढे बोलणारच आहे. आता हे सगळं साहित्य आणि तूप पण घालून घ्यायचं आणि तूप सगळं पिठाला मैद्याला चोळून घ्यायचंय. तूप आणि अशी मूठ वळेल असं आपल्याला हे चोळून घ्यायचंय. जसं मोहन घालतो ना तर मोहनच घातलंय, फक्त गरम नाही तूप करायचं, म्हणजे साधं वितळलेलं तूप घ्यायचंय, असं गार तूप घ्यायचंय. आणि बघा असं मस्त मिक्स करून घ्यायचंय. आणि बघा, आणि आता ह्याला आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आता मळून घ्यायचंय. एक कप पाणी मी घेतलेलं आहे, ते एक कप पाण्यातलं जितकं लागेल तितकं आपल्याला पाणी घालायचंय. अं जवळजवळ एक कपाला पाव पाव कप पाणी लागतो, म्हणजे दोन कप पीठ आहे हे, तर दोन कपाला अर्धा कप पाणी लागणार, हा अंदाज आहे आणि तो अंदाज परफेक्ट आहे. तर आता मी हा सगळं पिठामध्ये घालून आणि अगदी पुरीसारखं कणिक बांधून, आपण पुरीचं कणिक बांधतो ना तसंच मळून घ्यायचंय आणि छान असं बांधून घ्यायचंय. बघा छान असं पुरीसारखं, एक घट्ट नाही बांधायचं बांधायचं आणि मऊ पण नाही बांधायचं. बघा अशा पद्धतीने. आता ह्याला अर्धा तास किंवा वीस मिनिटं तरी रेस्टला ठेवायचं आहे आणि मग ह्याची आपल्याला पोळी लाटून आपल्याला काढून, आणि अर्धाच कप पाणी लागला. बघा बोलल्याप्रमाणे अर्धाच कप पाणी लागला. आता आपण हे रेस्टला ठेवूया आणि मग आपण ह्याचे गोळे करून पोळी लाटून घेऊया.
आता पोळी एवढा एक गोळा घ्यायचा आणि तेल किंवा पीठ असं काही न लावता आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटायचंय, म्हणजे पोळीपेक्षा थोडा जाड लाटून घ्यायचंय. आणि मग आपल्याला एक साचा घ्यायचा आहे किंवा तुम्ही असे छोटे छोटे पुऱ्यासारखं पण लाटू शकता किंवा तुम्ही असं एक मोठी चपाती अशी पोळी लाटून आणि त्याचं असं गोल साचा किंवा झाकणाने असं गोल गोल काढून घेऊ शकता. तर अशा मटरी पाडून घेऊ शकता. आता बघा ही पोळी मी लाटून घेतलेली आहे छान अशी बघा अशी. आणि आता ह्याला बघा मी ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासाने असे गोल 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 असे कट असे मटरी पाडून घेतलेले बघा. आणि त्याला असे फोर्कने काट्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे ते फुगले नाही पाहिजेत. आता मी बेकिंग ट्रेला बटर पेपर लावून घेतलेला आहे, बट्यावर हे आपल्याला घालून घ्यायचे. आणि तुम्ही कढईमध्ये घेतलं तर प्लेटला तेल लावायचं आणि त्यावर घालून घ्यायचं. आता ह्याला थोडंसं तेलाने ग्रीस करायचं वरून आणि ओव्हन मध्ये ठेवून घ्यायचंय. आता ओव्हन आपल्याला प्री हीट करून घ्यायचंय तीनशे पन्नास डिग्री फॅरनहाइटला किंवा एकशे पंच्याहत्तर डिग्री सेल्सिअसला. आता प्री हीट झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे ट्रे घालून ठेव घ्यायचे आहेत. दोन्ही दोन ट्रे झालेले आहेत आणि दोन्ही ट्रे मध्ये मी ही घालून घेतले ओव्हन मध्ये. आणि आता ह्याला वीस मिनिटं आपल्याला बेक करायला ठेवायचंय. आणि कढईमध्ये जर ठेवणार असाल तर कढई पण स्टँड ठेवायचं आणि झाकण लावून दहा मिनिटं प्री हीट करून घ्यायची आणि मग आपण प्लेट त्यामध्ये ठेवायची. आणि सेम टाइम जसं बघा वीस मिनिटं मी प्री हीट ठेवलेलं आहे. आणि आता आपली ही मटरी बघा तयार झालेली आहे वीस मिनिटांनी मी काढून घेतली ओव्हन मधून आणि बघा मस्त खुसखुशीत अशी मटरी झालेली आहे. कशी वाटली रेसिपी मंडळी ती मला कमेंट्स करून सांगा. आणि छान अशी ही मटरी अशा पद्धतीने होते, बिलकुल सोडा घातलेला नाही किंवा बेकिंग पावडर घातलेला नाही आणि दोन चमचे तुपामध्ये फक्त ही मस्त मटरी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.